नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. करंट वीकसाठी आपण म्हटलं होतं की मार्केटमध्ये थोडाफार आपल्याला पुलबॅक बघायला मिळणार, परंतु ग्लोबल काही गोष्टी अशा झाल्या जेणेकरून मार्केटमध्ये आपल्याला मोमेंटम जी आहे, जो ट्रेंड जो आहे हा कंटिन्युअस बघायला मिळाला, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आजच्या पाचच्या महिन्यात जर म्हटलं तर थोडाफार आपण म्हणू शकतो का ही जवळपास अशी कॅन्डल बघायला मिळाली होती, जी कॅन्डल जी आहे जी जवळपास कशी एक निगेटिव्ह होती, त्याच्यानंतर एक बायर्सनी बरोबर तेवीस हजार दोनशेवरून सपोर्ट घेऊन मार्केट जवळपास एक चोवीस हजारच्या वरती एक चांगलं क्लोजिंग दिलं होतं, हे लक्षात घ्या. आणि जेव्हा अशी कॅन्डल बनते थोडक्यात काय बायर्सची पॉवर दिसते, म्हणजे जवळपास काय मार्केट जरा कॅन्डल्स आहे तुटत असेल डेफिनेटली वरच्या दिशेने चांगली मुवमेंट देण्याची एक शक्यतेला होतं, हे लक्षात घ्या. त्यानुसार पुढच्या कॅन्डलमध्ये जवळपास आपण म्हणू शकतो डिसेंबर महिन्यामध्ये काय आलं, चोवीस चारशे लेवल तोडून जाण्याचा प्रयत्नसुद्धा केला, परंतु काय ग्लोबल सिनेरिओमुळे त्याच्यानंतर मार्केटला थोडाफार तो धक्का भेटला आणि त्यानंतर मार्केटने ते आता सध्या रिॲक्ट केलेलं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. त्याचबरोबर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी कॅन्डल आहे कोणती, ही आदल्या दिवसाची जवळपास तेवीस हजार किती दोनशेच्या आसपासची जी रेंज आहे चांगली, कोणती ही जी लेवल आहे, ही जी छोटी कॅन्डल आहे बघा कोणती, ही तेवीस हजार दोनशे एक चांगला सपोर्ट झोन आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय मंथली लेवलचा सपोर्ट आहे, म्हणजे जर पुढच्या आठवड्यात जर मार्केट सेलिंगमध्ये येत असेल आणि तेवीस पाचशेच्या खाली होल्ड करत असेल तर परत एकदा तेवीस हजार दोनशेपर्यंत मार्केट खाली येताना बघायला आपल्याला काय मिळू शकतं, डेफिनेटली यस मिळू शकतंच. आणि तेवीस दोनशे जी आहे मंथली लेवलला एक चांगली सपोर्ट रेंज आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याचबरोबर विकलीवरती आल्यावर तुम्हाला समजेल एक चांगला पुलबॅक होता, जवळपास काय म्हणू शकतो या मोठ्या सेल ऑफ नंतर काही आठवडे मार्केटने हा पुलबॅक दिला होता, जवळपास आपण म्हणू शकतो हा एक पुलबॅक होता. ठीक आहे, काही आठवडे जवळपास मार्केट वरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करत होतं आणि त्याच ह्या कॅन्डलसुद्धा सांगण्याचा प्रयत्न करत आहे. सेकंड मोस्ट बुलिश आहे, नॉर्मल बुलिश आहे आणि सेकंड मोस्ट बुलिश, जवळपास काही चांगल्या बुलिश कॅन्डल पॉवरफुल आपल्याला बघायला मिळत होत्या. परंतु ॲज अ सेड की तो एक विषय थोडक्यात काय म्हणू शकतो हा एक जवळपास लोअर हाय बनवताना बघायला मिळाला वीकलीवरती. आणि जर तुम्ही पाठी बघितलात गेले कित्येक आठवडे आपल्याला काय जवळपास हे जर थोडंफार सोडलास तर तुम्ही बावीसमध्ये, तर त्याच्यानंतर तेवीस आणि चोवीसमध्ये तुम्हाला वीकलीवरती लोअर एक जवळपास हाय बनताना बघायला मिळत नाही आहे. म्हणजे ही आपण एक शक्यता पडताळू शकतो का की जवळपास मार्केट क्वचित का असताना अजून सध्या सेलिंगमध्ये येताना बघायला मिळू शकतं. मग ती तेवीस दोनशेची लेवल असो, जी लेवल मी आत्ताच म्हटले मंथलीवरती एक तर तिथे सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक होईल, पण तेवीस दोनशे लेवलच्या आसपास सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक झाला नाही मार्केट तर मग मित्रांनो आपल्याला सावध होणं गरजेचं आहे. म्हणजे पुढच्या आठवड्यापासून किंवा आपण म्हणू शकतो पुढच्या नवीन वर्षापासून मार्केट जे आहे थोडंफार अजून खाली येताना बघायला मिळू शकतं. मग ते बावीस हजार का असू देत किंवा बावीस पाचशे असू देत, थोडक्यात मुवमेंट आपल्याला चांगली खालच्या दिशेने बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू दे. त्याचबरोबर आता सपोर्ट रेंज कोणती आहे, नेक लाईन कोणती आहे, सपोर्ट रेंज आणि नेक लाईन जी म्हणू शकतो ती तेवीस हजार दोनशेच आहे, जी आता आपण मंथलीवरतीच काढली तीच आपल्याला वीकलीवरती सुद्धा बघायला मिळते तेवीस हजार दोनशे किंवा दोनशे पन्नासच्या आसपास, हे लक्षात घ्या.
सोमवारी किंवा ह्या आठवड्यात आपल्याला हे बघणं गरजेचं आहे, एकतर तेवीस दोनशे लेवल सपोर्ट कसं करते आणि ते सोमवारीच बघायला मिळेल. जर गॅप डाऊन झालं, सेलिंग कंटिन्यू झालं तर तेवीस दोनशेच्या आसपास कसं मार्केट सपोर्ट घेत आहे आणि जर ह्या लेवलच्या आसपास जर सपोर्ट घेऊन जर तो बाउन्स बॅक होत असेल तर मग कुठेतरी आपण विचार करू शकतो बाउन्स बॅक होऊन लक्षात घ्या तेवीस हजार परत पाचशे किंवा जवळपास आपण म्हणू शकतो तेवीस हजार आठशे या लेवलच्या वरती कुठेतरी होल्ड करताना पाहिजे ह्या आठवड्यात किंवा ह्या क-, येणाऱ्या आठवड्यात, हे लक्षात घ्या. जर या वरच्या लेवलवरती कुठेतरी हट एक होल्ड करण्याचा प्रयत्न करत नसेल तर लक्षात घ्या, आणि ही जर लेवल तोडत असेल कोणती तेवीस हजार दोनशेची, मग आपल्याला मार्केट अजून थोडाफार खाली येताना बघायला मिळू शकतं, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्या ज्या लेवल्स आहेत त्या काढायच्या म्हटल्या तर डेफिनेटली मार्केट परत खाली आलं ते तेवीस हजार, सॉरी तेवीस हजार ते बावीस हजार आठशे, बावीस हजार पाचशे इव्हन ह्या रेंजमध्ये सुद्धा मार्केट आपल्याला बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे, मग आता होल्डिंग करते की नाही ते ह्या आठवड्यात बघणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर आपण थेट जाऊया पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती. आता तुम्हाला थोडाफार वीकली सिनेरिओ समजला असेल कसा काय आपण विचार करू शकतो. आता आपण थेट जाऊया वीकली सॉरी पंधरा मिनिटावरती. इंट्राडेचा जर विचार केला तर लक्षात घ्या, इंट्राडे ट्रेडिंगमध्ये लक्षात घ्या, सकाळी मी म्हटलं होतं कालच्या ॲनालिसिसमध्ये लो तुटला तर सेल करा. इथे लो तुटला होता, लो तुटला त्याच्यानंतर परत जवळपास आपण म्हणू शकतो कुठे ह्या लेवलच्या आसपास, त्याच्यानंतर हा बाउन्स आला, बाउन्स झाल्यानंतर मार्केटमध्ये सेलिंग कंटिन्यू झालं. त्यामुळे ह्या बाउन्ससाठी तुम्हाला वेट करणं गरजेचं आहे. मी नेहमी काय म्हणतो, थोडीफार कॅन्डल क्लोज होऊ द्यात. आता इथे क्लोजसुद्धा झाली, लोसुद्धा तुटला, आपल्या सिनेरिओ मॅच आहे, परंतु हा पुल बॅक आहे कारण इथून सेलिंग झाली आणि मग हा बाउन्स आहे. थोडक्यात काय, इथून तुम्ही चेंडू फेकला त्या इमारतीच्या टॉपवरून, त्याच्यानंतर हा ग्राउंडवरती आपटला आणि मग तो उचलला आहे, हे लक्षात घ्या. आणि तिथून परत खाली जातो आणि उसळलाय कुठे बघा, आपली लाडका ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेज आहे, त्याचाच रिजेक्शन घेऊन दोनदा रिजेक्शन घेतलं आणि मग सेलिंग आलेली आहे, हे लक्षात घ्या. थोडा सांगायचं असेल तर ह्याला म्हणतात परफेक्ट प्राईस ॲक्शन, हे मित्रांनो लक्षात घ्या. ठीक आहे, आता सोमवारचा विषय म्हटला तर सोमवारी तेवीस हजार सहाशे किंवा तेवीस पाचशेची लेवल पन्नासची लेवल पकडे ते तेवीस हजार सातशे ह्या रेंजमध्ये मार्केट ओपन होत असेल तर आपण म्हणू शकतो साईडवेज ओपन आहे, हे लक्षात घ्या. परंतु बाईंगची रेंजचं काय करायचं, तेवीस आठशेच्या वरती जोपर्यंत टिकत नाही, मार्कच करून ठेवा तुम्ही तेवीस हजार आठशे याच्याच्या वर याच्यावरती टिकत नाही तोपर्यंत आपण कन्फर्म बाईंगचा विचार डोळे झाकून करू शकत नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता हा बेसला पंधरा मिनिटावरती एक चांगला पॅटर्न बनताना बघायला मिळतो, जरी भलेही तो पॉझिटिव्ह असेल. ठीक आहे, सो आता आपण काय बघणं गरजेचं आहे की लक्षात घ्या, जर ही लेवल तुटली तर सेलिंग सरळ करा. गॅप डाऊन झालं जवळपास किती पॉईंट, दोनशे तीनशे पॉईंट, तर डेफिनेटली आपण ह्याच्या खाली कुठेतरी पुट बाय करून सेल करण्याचा प्रयत्न करू शकतो, परंतु होल्ड करणं गरजेचं आहे ते म्हणजे तेवीस चारशे किंवा तेवीस तीनशे पन्नासच्या खाली, हे लक्षात घ्या. हा गॅप डाऊनचा किंवा सरळ सेलिंगचा सिनेरिओ पडेल, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर लक्षात घ्या, जर बाईंगला असेल तर लगेच बाय करू नका, गॅप अप झाला तर बाईंगची रेंज आपली हीच असणार आहे, ही लेवल तुटत नाही जोपर्यंत तेवीस हजार सातशे पन्नास ते तेवीस हजार आठशे आणि ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड करत नाही तोपर्यंत सोमवारी आपण बाईंगचा विषय सोडून द्यायचा मित्रांनो. कशामध्ये, निफ्टी फिफ्टीमध्ये, हे लक्षात घ्या. आणि जर नाहीच राहिलं तसं तर काय राहील, थोडाफार ह्या रेंजमध्ये थोडाफार आपल्याला वोलाटाईल मार्केटसुद्धा बघायला मिळू शकतं. थोडक्यात काय साईडवेज रेंजमध्ये बघायला मिळू शकतं. मग तिथे कसा ट्रेड करायचं तुम्हाला माहितीच आहे. छोट्या टाईम फ्रेमवरती जा, छोटे प्राइस ॲक्शन पकडा, छोटे पॅटर्न्स पकडा आणि छोट्या पॅटर्न्सनुसार त्या लेवलला one is to one, one is to one point five target घ्या. हे लक्षात असू द्या. फक्त काय तिथे तुम्हाला लॉट जे आहेत किंवा तुमची इन्व्हेस्टमेंट आहे ती जरा थोडीफार जास्त लागेल. आता आपण थेट जा आपल्या लाडक्या बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा विचार करताच just a second, okay bank निफ्टीचा विचार करता आपण थेट जा आपण कुठे वीकली टाईम फ्रेमवरती. वीकलीवरती आल्यानंतर तुम्हाला समजेल बँक निफ्टीसुद्धा ह्याच लेवलच्या आसपास आपल्याला ट्रेड होताना बघायला मिळते, हे लक्षात घ्या. आणि पन्नास हजारच्या आसपास चांगली सपोर्ट, म्हणजे जवळपास काय वीकलीवरती आपल्याला काय बघायला मिळते, वीकलीवरती बघायला मिळते गेले कित्येक आठवडे बँक निफ्टी ह्या रे एक रेंजमध्ये बघायला मिळते, लक्षात घ्या. थोडक्यात काय साईडवेज ट्रेंडमध्ये बघायला मिळते, लक्षात घ्या. आता हा साईडवेज ट्रेंड जो आहे हा काय म्हणतो लक्षात घ्या, एक मुवमेंट झाल्यानंतर थोडाफार मार्केट एक रेंज बाउंड असतं, थोडाफार डिसिजन मेकिंग असतं. आणि गेले कित्येक आठवडे एकतर वरती चोपन्न हजारची लेवल तोडण्याचा प्रयत्न करतोय किंवा खालच्या दिशेने पन्नास हजारची लेवल तोडण्याचा प्रयत्न करतोय. हे तीन चार हजारच्याच पॉईंटमध्ये मार्केट जे आहे हा ट्रेड होताना आपल्याला बघायला मिळतं सध्या, हे लक्षात घ्या. त्यामुळे आता ब्रेकआउट मिळणं गरजेचं आहे किंवा आपल्याला ब्रेकआउट बघणं बघायला मिळणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. एकतर मार्केट लेवल तोडेल, ती लेवल कोणती असेल लक्षात घ्या, पन्नास हजारची लेवल असेल तोडेल तर कोणती पन्नास हजारची लेवल असेल. मग पन्नास हजारच्या खाली जोपर्यंत टिकत नाही तोपर्यंत आपण सेल करायचा विचार करायचा नाही, कारण पन्नास हजारची लेवल एक सपोर्ट आहे. आणि ह्याच लेवलपासून बघा मार्केट इथे जेव्हा जेव्हा आलं आहे इथून बाउन्स झालं आहे, इथून बाउन्स झालं आहे, मग आता इथून सुद्धा बाउन्स होणं शक्यता आहे, परंतु हे तिसऱ्या वेळी येतं ही लेवल टेस्ट करायला. आणि जर आत्ता ही लेवल तोडली मग तुम्हाला एकोणपन्नास हजार एक एक वन त्याच्यासुद्धा खाली तुम्हाला मुवमेंट आहे. थोडक्यात काय एक मोठ मोठ्या टाईम फ्रेमवरती आपल्याला ट्रेंड रिव्हर्स होताना आपल्याला बघायला मिळू शकतं, हे तुम्ही लक्षात असू द्या, ठीक आहे. त्याचबरोबर आपण थेट जा पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती. आता पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आल्यानंतर तुम्हाला समजेल की इंट्राडेचा जर तुम्ही विषय म्हटलात तर इंट्राडेचा कसा विषय सध्या आहे, सेलिंग चांगली चालली आहे, टॉपमध्ये चालली आहे, ठीक आहे. सो आता बाईंग रेंज कोणती पकडू शकतो तुम्ही म्हणता तुम्ही बाईंगचा विषय का म्हणताय, याच्या पाठचं कारण असं आहे की गेले कित्येक दिवस आपल्याला सेलिंग बघायला मिळते मार्केटमध्ये, लक्षात असू द्या. आणि सेलिंग झाल्यानंतर थोडक्यात एक व्यवस्थित प्रॉपर ट्रेंड आपल्याला बघायला मिळतोय. जरी आपल्याला काल हॉल्टिंगची कॅन्डल बघायला मिळाली, काल म्हणजे जवळपास गुरुवारी, तरी शुक्रवारी म्हणजे जवळपास काल सेलिंग जवळपास बघायला मिळाली, परंतु थोडाफार वेळ काय असेल ना तर थोड्या काळ वेळासाठी काय असेल ना मार्केटमध्ये आपल्याला एक पॉझिटिव्ह चांगलं ग्रीन सिग्नल बघणं गरजे बघायला मिळणं गरजेचं आहे, किंवा आपण म्हणू शकतो तो पुलबॅकमध्ये काय असेल ना थोडाफार मार्केट मिळणं हे बघायला मिळणं गरजेचं आहे. आता पुलबॅक जर उचलला तर कुठे बाय करू शकतो, बाईंग रेंज आपली असणार, जर साईडवेजच ओपन झालं तर एकावन्न हजारच्या वरती आपण बाय करू शकतो, थोडाफार शंभर दोनशे पॉईंटच घ्या. परंतु जर ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती टिकलं आणि ट्वेंटी एकावन्न दोनशेच्या वरती मार्केट टिकलं तर बिंदास वरच्या दिशेने मोमेंटम घेऊ शकतो एकावन्न पाचशे ते एकावन्न सहाशे, हे लक्षात असतं. आणि जी रेड लाईन्स आहेत हे रेड लाईन्स आपले मेन मोठे रिजेक्शन आणि सपोर्ट झोन म्हणून काम करताना बघायला मिळू शकतात. परंतु जर मार्केटने लेवलच तोडली, सेलिंगच आलं, जर गॅप डाऊन झालं आणि पन्नास पाचशेच्या खाली टिकलं, बिंदास सेल करा. मार्केट ओपन होताच एक जवळपास पन्नास चारशे, पन्नास तीनशे, पन्नास दोनशेपर्यंत मुवमेंट तुम्हाला चांगली बघायला मिळू शकते. साईडवेज ओपन होऊन जात असेल तरी तुम्हाला मुवमेंट चांगलीच बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. या ज्या रेंजेस आहेत या तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, माझ्या मते समजलं आहे का सांगा. पूर्ण वीकलीचा अनालिसिस आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता डिसिजन कसं मेक होते मार्केटमध्ये ते सोमवारी बघणं गरजेचं आहे. मार्केटच्या ट्रेंडनुसार मार्केट जसं ओपन होते आणि कशा लेवलला ट्रेड होते, जर लक्षात घ्या सकाळच्या पंधरा मिनिटातच एकावन्न हजारची लेवल पार करून जर एकावन्न दोनशेला गेलं तर समजून घ्या थोडाफार पुलबॅकमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. याचा अर्थ असा नाही की डायरेक्ट बॉटम झाला आहे मार्केटचा, ट्रेंड रिव्हर्स होत आहे, याचा अर्थ तसा होत नाही. मग त्यामुळे त्यानुसार काय मग म्हटलं आहे, थोडाफार खालच्या लेवलला थोडाफार होल्ड करू द्या एकावन्न हजार किंवा एकावन्न पाचशे लेवल, मग थोडाफार बाईंगचा विचार करू शकतो. परंतु सेलिंग लेवल तुटली तर बिंदास आपल्याला सेलच करायचं आहे पुढे बाय करून, मग ते तुम्हाला खालच्या दिशेने चांगले लेवल्स बघायला मिळू शकतात, हे लक्षात असू द्या. समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करा. खूप कमी लोकांनी लाईक केलं आहे, कमी लोकांनी शेअर केलं आहे. सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा आणि हजार सबस्क्रायबर लवकरात लवकर करून द्या मित्रांनो, प्लीज. आग्रहाची तुम्हाला सर्वांना विनंती आहे. इथं तुमची मी रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.